नमस्कार मित्रांनो, R S Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, सतरा खासदारांना या ठिकाणी संसदरत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि या सतरापैकी सात जे आहेत ते आपल्या महाराष्ट्रातले आहेत. आता तुम्हाला या सतरावरती प्रश्न येणार नाही, परंतु या सात वरती येणाऱ्या ज्या काही एक्झाम आहेत इथून पुढच्या, त्यामध्ये शंभर टक्के याच्यावरती प्रश्न असणार आहे. संसदरत्न पुरस्कारावरती प्रत्येक परीक्षेला, मग ती ऑनलाईन परीक्षा असू द्या किंवा ऑफलाईन परीक्षा असू द्या, त्याच्यामध्ये निश्चित प्रश्न असतो. आता ते प्रश्न कशा पद्धतीने येतात हे आपण पाहणार आहे, परंतु त्या अगोदर आपण काय करूया, ही ट्रिक्स बघूया. तर बघा, ही जी सात नावं आहेत, सुप्रिया सुळे, नरेश म्हस्के, अरविंद सावंत, वर्षा गायकवाड, श्रीरंग बारणे, मेघा कुलकर्णी आणि स्मिता वाघ, या सात जणांना पुरस्कार मिळालेला आहे. अगदी काही सेकंदामध्ये ही नावं तुम्ही लक्षात ठेवू शकता आणि परीक्षेला गेल्यानंतर तुम्हाला अगदी सहजरित्या ही नावं आठवणार आहेत. तर मी या ठिकाणी एक वाक्य लिहितो बघा. बघा, तर आपली ट्रिक्स अशी आहे की सुस्मिता सुस्मिता उर्फ वनश्री अरविंद कुलकर्णी कुलकर्णी. मित्रांनो, हे एकच नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि या एका नावावरून आता ही सात नावं तुमच्या लक्षात राहणार आहेत. तर बघा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर सुवरून तुमच्या लक्षात येईल सुप्रिया सुळे, त्यानंतर स्मितावरून तुमच्या लक्षात येईल स्मिता वाघ, त्याच्यानंतर उर्फ हे आपण ट्रिक्स बनवण्यासाठी घेतलेला आहे. व म्हणजे इथे तुम्हाला दिसते वर्षा गायकवाड, त्यानंतर न म्हणजे या ठिकाणी बघा नरेश म्हस्के, श्री म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल श्रीरंग बारणे, अरविंद म्हणजे काय अरविंद सावंत आणि कुलकर्णी म्हणजे मेघा कुलकर्णी. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे एकच वाक्य किंवा हे एक जे नाव आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, सुस्मिता उर्फ वनश्री अरविंद कुलकर्णी. एक दोनदा हे जर नाव तुम्ही म्हटलं तरी सहज तुमच्या लक्षात राहील, सुस्मिता उर्फ वनश्री अरविंद कुलकर्णी, याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. आता याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की एकूण किती लोकांना मिळाला, तर तो एकूण सात लोकांना मिळाला. त्यानंतर त्याच्यामध्ये पुरुष किती आहेत, तर पुरुष आहेत तीन, बघा अरविंद सावंत, नरेश म्हस्के आणि श्रीरंग बारणे. स्त्रिया किती आहेत, तर स्त्रिया आहेत चार आणि त्यांची नावं जरी तुम्हाला विचारली तरी सुद्धा तुमच्या चांगल्या पद्धतीने ते लक्षात येईल. महाराष्ट्रातले किती खासदार आहेत असा जरी प्रश्न तुम्हाला विचारला तर ते एकूण किती आहेत, सात आहेत. तर मित्रांनो, छोट्या मोठ्या ज्या काही क्लास थ्रीच्या किंवा क्लास फोरच्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये हा प्रश्न शंभर टक्के येणार आणि ही गोष्ट आता तुमच्या लक्षातून जाणार नाही, अगदी सहजरित्या परीक्षेला गेल्यानंतर तुम्हाला आठवेल. मित्रांनो, जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.